Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. शिवसेना ठाकरे गटाचा दसरा मेळावा दरवर्षीप्रमाणे मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानात म्हणजेच शिवतीर्थ इथं पार पडलाय. जोरदार पाऊस सुरू असताना देखील उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्याला शिवसैनिकांचा तुफान प्रतिसाद मिळाला. उद्धव ठाकरेंनी यंदाच्या दसरा मेळाव्यातील भाषणात विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. तसंच मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यासोबतच्या युतीवर देखील उद्धव ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिवतीर्थावर भाषण करताना शेजारील शिवतीर्थ देखील आपलंच आहे असा उच्चार केला होता. त्यानंतरच्या भाषणात उद्धव ठाकरेंनी मनसेसोबतच्या युतीवर विधान केलं. आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी असं म्हणत राज ठाकरेंसोबतच्या युतीबाबत उद्धव ठाकरेंचं पुनरुच्चार केला. तर मराठीसाठी कायम राहणार असा निर्धार देखील उद्धव ठाकरेंनी बोलावून दाखवलाय. अमरावतीच्या गुन्हेगारी विश्वातून एक मोठी बातमी समोर आली आहे. अमरावती जिल्ह्यात ATS आणि ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई केली असून यात 11 जण शस्त्रांसोबत पकडले असल्याची माहिती समोर आली आहे. अमरावती जिल्ह्यातील परतवाडा पोलीस स्टेशन हद्दीत रात्री 2 ठिकाणी मोठी कारवाई करण्यात आली आहे. यात पहिली कारवाई परतवाड्यातील ब्राह्मण सभा कॉलनी इथं एका राजकीय कार्यकर्त्यांच्या मालकीच्या घरातून हरियाणा राज्यातील 5 अज्ञात इसमांना शस्त्रांसोबत ATS आणि ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. आशिया कप 2025 दरम्यान भारत पाकिस्तान सामन्यात मैदानात भरपूर वाद झालेत. पाकिस्तानी खेळाडूंपासून त्यांच्या क्रिकेट बोर्डापर्यंत सगळ्यांनीच नको तो ड्रामा केलाय. मात्र हा वाद आशिया कप 2025 पुरता थांबला नाही. आता ICC महिला एक दिवसीय विश्वचषक 2025 मधील पाकिस्तान बांगलादेश सामन्यात पाकिस्तानच्या माजी महिला कर्णधार सना मीर यांनी केलेल्या वक्तव्यानं नवीन वाद निर्माण झालाय. पाकिस्तानची फलंदाज नतालिया परवेज मैदानात आल्यावर तिनं तिच्या मूळ गावीचा उल्लेख करताना ती आझाद काश्मीर मधून आली आहे असं म्हटलंय. तसंच क्रिकेटसाठी तिला लाहोरला यावं लागतं असंही सांगितलं. ICCनं त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली होती. शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात पुन्हा एकदा विचारांचं सोनं लुटण्याऐवजी एकमेकांवर टीकांचं फटकेबाजी पाहायला मिळाली आहे. यंदाच्या शिवसेना दसरा मेळाव्यावर अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या वेदनाचं सावट होतं. यामुळे दोन्ही शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात शेतकऱ्यांच्या मुद्द्याला हात घालण्यात आला. उद्धव ठाकरेंकडून हेक्टरी 50,000 रुपये मदतीची मागणी करण्यात आली, तर शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही हा एकनाथ शिंदेंचा शब्द असल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. एकनाथ शिंदेंनी आपल्या भाषणातून पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचं आश्वासन दिलंय. त्यासोबतच मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मुली बाळाच्या लग्नाची जबाबदारी शिवसेना घेत असल्याचं त्यांनी जाहीर केलंय.
गेल्या 3.5 वर्षांपासून रशिया युक्रेन युद्ध सुरू आहे. मात्र जगाला प्रश्न पडलाय की इतका मोठा आणि शक्तिशाली देश रशिया युक्रेनचा अजूनही पराभव कसा करू शकला नाही? यावर आता थेट उत्तर रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी दिलंय. युक्रेन मागं कोणती ताकद आहे हेच त्यांनी थेट सांगून टाकलंय. रशिया युक्रेन युद्धाची झळ आता संपूर्ण जगाला बसताना दिसतीये. अमेरिकेनं भारत रशियाकडून तेल खरेदी करत असल्यानं मोठा टॅरिफ लावलाय. व्लादिमीर पुतीन यांनी स्पष्ट म्हटलंय की रशिया हा फक्त युक्रेन सोबतच लढत नाही तर संपूर्ण नाटो देशांसोबत लढतो आहे. रशिया युक्रेन युद्धात अमेरिका युक्रेनला मदत करत असल्याचं जग जाहीर आहे. नाटो देश युक्रेनच्या मदतीसाठी मैदानात आहेत. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा स्वागत. पाहूया पुढील Batamya. रशिया युक्रेन युद्धात अमेरिकेनं हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, पण त्यामधून कोणताही मार्ग निघू शकला नाही. उलट अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय की रशिया युक्रेन युद्धात मी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना समजवण्याचा बराच प्रयत्न केला, पण काही उपयोग नाही. या युद्धात युक्रेनला हवी ती मदत करण्याचे मोठे संकेत डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेत. यासोबतच नाटो देश हे रशियावर धक्कादायक आरोप करत आहेत. भारत आणि चीनवर मोठा टॅरिफ लावण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प नाटो देशांवर दबाव टाकत आहेत. भारत आणि चीन रशियाकडून तेल खरेदी करत असल्यानं दोन्ही देशांवर कारवाई करण्याची मागणी अमेरिका करत आहे. महाराष्ट्रासोबतच देशाला पावसानं झोडपून काढलं आहे. गेल्या काही दिवसांपासून अतिमुसळधार पाऊस सुरू असून या पावसामुळे प्रचंड नुकसान झालं आहे. याच दरम्यान अजूनही धोका टळला नसून आता भारतीय हवामान विभागाकडून पुन्हा एकदा हाय अलर्ट देण्यात आलाय. बंगालच्या उपसागरात तयार झालेला कमी दाबाचा पट्टा आता हळूहळू चक्रीवादळात बदलत आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार हे चक्रीवादळ उत्तर पश्चिमेच्या किनाऱ्याकडे वेगानं सरकत आहे. सध्या या चक्रीवादळाची गती प्रति तास 63 किलोमीटर एवढी नोंदवण्यात आली आहे. मात्र हळूहळू या चक्रीवादळाची गती वाढवून ती प्रति तास 75 किलोमीटर पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात म्हणजे JNU मध्ये दसऱ्यानिमित्त रावण दहन समारंभात मोठा गोंधळ उडालाय. डाव्या विचारसरणीच्या विद्यार्थ्यांनी रावण दहनाच्या वेळी बूट फेकून कार्यक्रमात व्यत्यय आणल्याचा आरोप अभाविपणे केला आहे. अभावित नेते प्रवीण कुमार यांनी सांगितलं की डाव्या विचारसरणीच्या संघटना जाणून बुजून अशांतता निर्माण करत होत्या. खरं तर जाळण्यात आलेल्या रावणाच्या पुतळ्याच्या 10 डोक्यांवर उमर खालिद आणि शर्जील इमाम यांच्यासोबत दिल्ली दंगलीचा कट रचल्याचा आरोप असलेल्या अनेक व्यक्तींचे फोटो आहेत.
मध्य प्रदेशातील खांडवामध्ये दुर्गा मूर्ती विसर्जनादरम्यान मोठी दुर्घटना घडली आहे. ट्रॅक्टर ट्रॉली तलावात पडल्यानं 8 मुलींसोबत 11 जणांचा मृत्यू झालाय. या दुर्घटनेत 20 ते 25 जण जखमी असल्याची माहिती आहे. बचाव पथकं इतरांचा शोध घेत आहेत. पंधना परिसरात दुर्गा विसर्जन समारंभादरम्यान मोठा अपघात झालाय. दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील विविध बाजारपेठांमध्ये झेंडूला प्रति किलो 80 ते 120 रुपये बाजारभाव मिळालाय. समाधानकारक बाजारभाव मिळाल्यानं उत्पादक शेतकऱ्यांचे चेहरे फुललेत. याच दरम्यान मुसळधार पावसामुळे काही ठिकाणी उत्पादनात घट झाली आहे. भोर शहरात विजयादशमीसाठी झेंडूच्या फुलांची बुधवारी मोठ्या प्रमाणात आवक झाली. शहरातील चौपाटी परिसरात स्थानिक शेतकऱ्यांनी फुलं विक्रीसाठी आणली. झेंडूच्या ताज्या फुलांचा बाजारभाव प्रति किलो 120 रुपयांपर्यंत होता, तर एक दिवसापूर्वी तोडलेल्या झेंडूच्या फुलांचा बाजारभाव 80 रुपये होता. या बातमीसोबत गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.